नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन Star News.
Belgaum येथून मुंबईतील सराफास देण्यास पाठवलेले एक कोटी नव्वद लाख पन्नास हजारांचे सोने परस्पर लंपास केल्याबद्दल संशयित सागर बाबासाहेब गुजले, वयवर्ष बत्तीस, राहणार लेंगरे, तालुका khanapur याच्या विरुद्ध vita पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. निलेश दिनकर जाधव, वयवर्ष सत्तावीस, राहणार मेंगाळवाडी, तालुका khanapur याने याबाबत फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, संशयित सागर गुजले आणि फिर्यादी निलेश जाधव हे दोघे एकमेकांच्या परिचयाचे आहेत. बेळगाव येथील सराफ कैलास गोरड यांच्या दुकानातील चोख सोने घेऊन ते मुंबईतील अक्षय शेटे यांच्या दुकानाला द्यायचे, तसेच तेथून सोन्याची साखळी घेऊन बेळगावला आणण्याचे काम दोघेजण करीत होते. दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निलेश जाधव याने बेळगाव येथील गोरड यांच्या माऊली बुलियन्स या दुकानातून तीन किलोचे सोने घेतले होते. हे सोने मुंबईत अक्षय शेटे यांच्या दुकानात द्यायचे होते. जाधव याने हे सोने दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी बारा वाजता लेंगरे, तालुका khanapur येथे जाऊन सागरकडे दिले. त्याला मुंबईत जाऊन हे सोने अक्षय शेटे यांच्याकडे देण्यास सांगितले, परंतु सागर याने हे सोने मुंबईत पोहोच केले नाहीत. त्यानंतर जाधव यांनी वारंवार विचारणा करूनही सागर याने सोने परत केले नाही. त्यामुळे जाधव याने vita पोलीस ठाण्यात त्याच्या विरुद्ध फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल केला. vita पोलीस अधिक तपास करीत आहेत. Yakub Shigalgar, seven star news, Lengare.